राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अध्यक्ष, बालगंधर्व परिवार. गेली सोळा वर्ष पुण्यातील सर्व कलावंत मिळून बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करतो. यंदा हा छप्पन्नावा वर्धापन दिन आहे. निश्चितच त्यामुळे पुण्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम कलावंतांना अतिशय आनंद होतो आहे की या तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी हा बालगंधर्वमध्ये साजरा होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत रंगमंचावरील कलाप्रकारातील सर्व कलाप्रकार या तीन दिवसात सादर केले जाणार आहेत. आणि या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळे कलाकार ते वर्षभर बिझी असतात आणि पावसाळ्यात थोडीफार त्यांना सुट्टी असते, तर त्यांचं एक गेट टुगेदर चांगलं होतं. तर या माध्यमातून विविध वेगवेगळे कलाकार भेटतात, वेगवेगळे सेलिब्रिटी भेटतात. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम न होता व्याख्यान असेल, परिसंवाद असेल, असे विविध प्रकार या माध्यमातून अरेंज केले जातात. कलाप्रकारातील वेगवेगळ्या कामगिरीबद्दल जवळजवळ एकाहत्तर वेगवेगळ्या कलावंतांचा या माध्यमातून पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतोय. मीडियामधील print media, electronic media, digital media यांच्याही प्रतिनिधींना आम्ही पुरस्कृत करतोय. त्याचबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार दिला जातोय, जो शुभ हस्ते आदरणीय वर्षाताई उसगावकर, त्याचबरोबर प्रियाताई बेर्डे यांच्याबरोबर पुणे महानगरपालिका आयुक्त माननीय मांढरेसाहेब शिक्षण आयुक्त उल्हासदादा पवार अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा दिला जाणार आहे. यांना अतिशय चांगलं वैशिष्ट्य की या माध्यमातून अल्वेरा मोशन एंटरटेनमेंटच्या माध्यमातून दीपालीजी कांबळे मॅडम आमच्यावर असोसिएट झाल्या आणि या माध्यमातून त्यांनी हा पूर्ण महोत्सव पुरस्कृत केला. त्याबद्दल आम्ही कलावंतांच्या वतीने त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर नेहमीच आमच्या पाठीशी असणारे आपल्या संजयजी चोरडिया असतील, पुनीतजी बालन असतील, त्याचबरोबर गायकवाड साहेब बी बी सीचे यांचेही आम्ही आभार मानतो. पुणे महानगरपालिकेचे आभार मानतो. आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना, कलावंतांना विनंती आहे की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी आपण बालगंधर्वमध्ये या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. हा कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य आहे. आपल्याला जर बालगंधर्व परिवाराचा सभासद व्हायचा असेल ते सुद्धा आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन बालगंधर्व परिवार या साईटवर करू शकता. या सभासदाच्या माध्यमातून आम्ही कलाकारांच्या विमा विमाही काढला जातो, ॲक्सिडेंट पॉलिसी काढली जाते आणि कलाकारांचं हित पाहण्यासाठी, कलाकारांचं एक चांगलं नातं जपण्यासाठी हा परिवार दरवर्षी अशा प्रकारचा आम्ही महोत्सव आयोजित करू एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you.
वर्षभर काय कार्यक्रम करतो परिवार? फक्त वर्धापन दिन करतो का?
बालग हा बालगंधर्व परिवार हा वर्षभर इतर ॲक्टिव्हिटी न करता वर्धापन दिन एकमेव कार्यक्रम करतो. इतर वर्षभरात विविध कलाकारांच्या आरोग्याविषयी प्राथमिकता आम्ही घे काळजी घेतो. कारण आपल्याला माहिती आहे की कलाकारांच्या आरोग्याविषयी फार दुर्लक्ष होतं, अवेळी खाणंपिणं होतं, त्यामुळे प्रवास असतो. अशा वेळी कुठलीही त्यांच्याकडे आर्थिक तरतूद नसते. तर अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभं राहणं, कलाकारांना एक आधार देणं हे महत्त्वाचं काम. ज्याप्रमाणे कोविडचा पिरियड आला त्यावेळीसुद्धा बालगंधर्व परिवार हा पूर्णपणे कलाकारांच्या पाठीशी उभा राहिला. अशा प्रकारे अनेक उपक्रम बालगंधर्व परिवार वर्षभर करत असते.